नाही नाही खरं म्हणजे नितेश राणेंच्या वक्तव्याला आपल्या चॅनलवाल्यांनी अशी प्रसिद्धी देऊ नये खरं म्हणजे, कारण असं आहे की त्या त्याला महत्त्व नसतं खरं. किती खालच्या पातळीला बोलावं सार्वजनिक जीवनामध्ये याला काही पद्धत असते. ही तर खालच्या पातळीच्या पार खालचं टोक त्यांनी गाठलेलं आहे. शेवटी हा देश सर्वांचा आहे, आपल्याला म्हणता येणार नाही की राज्यघटनेचं शपथ घेऊन तुम्ही मंत्री झाले, सरकार बनतंय आणि ह्या ह्या पद्धतीनं राजकारण करणाऱ्याचा विरोध सर्वांनी केला पाहिजे.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मंत्री आणि राष्ट्रवादीच्या आमदार आणि त्यामुळे मंत्र्यांमध्ये नाराजीचा सूर आहे.
नाही, हे तर खरं आहे की महायुतीमध्ये प्रचंड संघर्ष, अंतर्गत संघर्ष चालू आहे, ओढाओढी चालू आहे. निर्णय आता जे टेंडर्स चालले त्याच्यामध्ये मोठे प्रश्न निर्माण होत आहेत. जागा वाटप हा तर पुढचा प्रश्न राहिला, पण आताच अनेक फाईल्सच्या बाबतीत गोंधळ जो चालला आहे तर तो टेंडरच्या ओढाओढीमध्ये चाललेला आहे, वाटे वाटे करण्यावरून चाललेला आहे, त्याच्यातून कदाचित त्या फाईल थांबल्या असतील.
नितेश नितेश राणे यांनी ज्या प्रकारे पोलिसांना दम भरलेला आहे, पोलिसांना त्यांनी अक्षरशः धमकावलेलं आहे.
तर हा.